रंगारी गणेच्या दैदिप्यवान वर्षात गणरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांच आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट मठामध्ये अनेक भक्तगण स्वामींची निस्वार्थ सेवा करीत होते त्या भक्तांमध्ये सुंदराबाई नावाची भक्त मठाची सर्व देखभाल भोजन व्यवस्था आणि स्वच्छता पाहत असे आणि दुसरे भक्त भाँ। हरिभाऊ हरिभाऊच्या निसीव भक्तीवर प्रसन्न होऊन स्वामींनी एकदा त्यांना जवळ बोलावून मांडीवर घेतलं आणि सांगितलं आज पासून तू माझा मुलगा म्हणजे सूत झालास सर्व घरदार सोडून दे आणि दर्या किनारी माझी ध्वजा उभी कर हे ऐकून हरी म्हणजे स्वामी सुताना रडू कोसळलं कारण महाराज सर्व सोडायला सांगत होते तेव्हा स्वामी म्हणाले रडतोस काय माझे कोड बघ किती मोठे आहे त्याच्यावर हात बघून आणि स्वामी सुतांनी तसे केले जन्म आठवला विजय सिंग म्हणजे नाही तर तो स्वामी सुतांचा पूर्व अवतार होता ती कथा अशी आहे शेकडो वर्षांपूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूर येथे शेलीखेडा नावाचे गाव होते त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा कुटुंबासह राहायचा तो रोज एका पडक्या जागेतील मोठ्या वटवृक्षाखाली असलेल्या छोट्याशा देवळीतील गणपतीच्या मूर्ती समोर खेळायचा असे अनेक दिवस चालले होते आपल्या गणपतीचाही डाव आपणच खेळायचा पण अचानक एक दिवस त्याच्या मनात आले रोज आपणच खेळतोय गणपतीने सुद्धा त्याचा डाव त्याने स्वतः येऊन खेळला पाहिजे या भावनेतून मूर्ती समोर सर्व गोट्या टाकून बोलला रोज डाव आज तोंडातून शब्द धरणी होऊन वेगाने वारे वाहू लागले वातावरणात चैतन्य निर्माण झालंय आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षांची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते तो दिवस होता चैत्र शोध द्वितीया स्वामींबरोबर गोट्या खेळताना विजयसिंग हरला तेव्हा बालर स्वामींनी त्याला सर्व गोट्या उभार दिल्या आणि परत भेटण्याचं वचन देऊन ते ते अंतर्धुन पावले पूर्वजन्मीचा दृष्टांत झाल्यानंतर स्वामी स्वामींच्या पायावर लोकांनी घातला त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्री वाहू लागले ते म्हणले धन्य धन्य सांग परत भेटीचं सा वचन पाळून आपण माझं जीवन सार्थके लावलं पुढे अनेक वर्ष स्वामी सुतानी स्वामीची बनोभावे भक्ती आणि सेवा केली स्वामींच्या मान्यतेनं शुभ द्वितीयेला स्वामी सुतानी स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्याची प्रथा पाडली हळूहळू हो स्वामींची कीर्ती सर्व दूर पसरली बोला जय जय स्वामी समर्थ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशक्य ते शक्य स्वामी